मुरबाड विधानसभेतील भाजपचे उमेदवार किसन कथोरे यांना पाठिंबा देण्यासाठी मुस्लिम समाजाच्या वतीनं मुरबाडमध्ये मेळावा घेण्यात आला. कुणबी समाज हॉलमध्ये पार पडलेल्या या मेळाव्याला जवळपास 2.5 ते 3 हजार मुस्लिम बांधवांनी उपस्थिती लावली होती. यावेळी कोणताही जात किंवा धर्म तसंच पक्ष न पाहता विकास कामांच्या मुद्द्यावर मुस्लिम समाजाच्या वतीनं किसन कथोरे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला.
का आमच्या समाजाची आम्ही 28 ते 30 हजार मतं पाडू आणि त्याच्यातले 90% मते ही कथोरे साहेबांना पडतील. ही मी बोलत नाही आहे, ही मी दावे करत नाही आहे, मी सामान्य नागरिक आहे. हे तुम्ही जे आत्ता आमचा जनसमुदाय बघितला ना, ही त्याची ग्वाही देतोय का आम्ही कथोरे साहेबांचे आहोत. कथोरे साहेबांनी आम्हाला जवळ केला, आम्हाला प्रेम दिला. आम्ही कथोरे साहेबांचे होतो, आम्ही कथोरे साहेबांचे आहोत आणि आम्ही कथोरे साहेबांचे राहणारच.
आपण सगळ्यांनी पाहिला, कार्यकर्ते आहेतच, नागरिक मुस्लिम आहेतच, पण माझ्या महिला भगिनी किती मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या आणि हा विश्वास गेल्या 15 वर्षात कमवला आहे. एक दिवसाचा नाही, 15 वर्षापासून त्यांच्यावर प्रेम करत आलो आणि त्या प्रेमाचा आज त्यांनी स्फोट केला.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.